तर hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर आज मी आलेले आहे मिरची वाटून घ्यायला. तर सकाळी सकाळी 8 वाजले असतील. तर तुम्हाला मी एक निसर्गरम्य एक दाखवणार आहे. तर ते पाहून तुम्ही पण आश्चर्य व्हाल, कारण मी असं बसल्या बसल्या मला पण ते अचानकच दिसलं. तर म्हटलं तुमच्या संग शेअर करावं की ते बघितल्यावर इतकं भारी वाटलं ना मला. एक मिनटं. तर पाहू शकता इकडं आणि इकडं आहे असं, इकडं आहे पूर्ण अशी बिल्डिंग. पण तुम्हाला एक गोष्ट दाखवते. हा झाड दिसतोय, या झाडात टोमॅटो आलेला आहे बघा. हे ते बघून मला सकाळी सकाळी इतकं भारी वाटलं की नाही. एक छोटासा टोमॅटो आलेला आहे, किती सुंदर असं दिसतंय ते पण. अशा ठिकाणी एखादा फळ आलेला बघून कसलं भारी वाटतं. तर मला ते खूपच म्हणजे आवडलं, त्यामुळे म्हटलं तुमच्या संग शेअर करूया. म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या असतात नैसर्गिक नेचर, ते आपल्याला किती आकर्षित करतात. ನೋಡ ಮಸಾಲೆ ಸರಿ ಸರಿ ನೋಡ ಸರಿ. बाबू, मी यायच्या आधी मम्मीने पापड पण रेडी केलेले आहेत बघा. मस्त ग. चुलीवरचं केलेलं आहे. मला व्हिडिओ काढता आला नाही कारण मी तिकडे गेलते, त्यामुळं चटणी वाटायला.
का बंद?
मम्मी आज काय बनवते नाश्त्याला बघू दे. मम्मी असं मस्त असं गरमागरम डोसा बनवत आहे.
चीज टाकते.
South special dosa. ते बघा, मम्मीने मस्त असा डोसा केलेला आहे. तर पहिला प्लेट पप्पांना. पप्पा टेस्ट करून सांगा कसं झालेलं आहे.
सांगतो आता बघा. चांगला झाला.
मम्मीने मस्त असा चीज डोसा केला. काय मम्मी केलाय?
चीज टाकून केलं.
तर हे आहे बाबूसाठी. तर बाबू काय एवढं खाणार नाही, त्याच्यातला अर्धा तोडते. मस्त असं चीज डोसा. तर गाईज, मी आधी तिला नाश्ता वगैरे चारते आणि मग मसाले वगैरे दाखवते. काय धू ना मग. तर तिला नाश्ता वगैरे चारते. नुसतं कोको मिळायला पाहिजे, बाकी दुसरं काय नाही. दर
What happened again?
दर दर लवकर बाबू. गुड, यमी यमी. ते बघा घरात कोण आलंय, मंकी. ಬೆರಕಿರ್ತಾವ ಸೆನೆಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. कसं खातंय, काय खातंय ते? मंकी. हा.
चला तर गाईज, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मंकी आला आहे घरासमोर, तर ते बाबू बघत आहे. चला मग व्हिडिओला मी इथंच एंड करते.